मी सध्याला आत्ता मित्रांनो आहे फुरसुंगी या ठिकाणी पटेल डेअरी फार्मवरती. आता बघूया हा फार्म कशा प्रकारचा आहे. अं, या हरियाणावरनं नवीन आत्ताच म्हशी आलेल्या आहेत त्यांच्याकडं. अं, त्यांची विक्री पण आहे. म्हशी पण व्यवस्थित विकतात, तुम्ही बघू शकताय त्या ठिकाणी या म्हशी कशा आहेत. आणि पलीकडल्या साईडला त्यांनी गायी ठेवलेल्या आहेत. सगळ्या एच एफ जातीच्या गायी आहेत. अं, वीस ते पंचवीस लिटर दूध देतील इतक्या क्षमतेच्या सगळ्या गायी आहेत. त्या म्हशींची ही सगळी वासरं आहेत, तुम्ही बघू शकता ही वासरं सगळी म्हशींची.
आपला गोठा फुरसुंगीत आहे. अडीचशे म्हशी आहे आपल्या, दोन हजार लिटर रोजचं दूध आहे आणि वीस कामगार कामाला आहे. सकाळी तीनला दूध काढायला सुरुवात होती, पाच सहा वाजेपर्यंत गाडी आपली दुधाची जाती. मग परत दुपारी तीनला दूध काढायला चालू करतो आपण. संध्याकाळी पाच सहा वाजता गाडी जाती, दूध बीत टाकून येते.
आंबोनामध्ये काय काय देतात?
आंबोनामध्ये सरकी आहे, गोळीपेंड आहे, पाव बटर आहे, सरसो पेंड आहे, तेलचा डबा आहे सरसोचा. हे सगळं मिक्स करून देतो आपण एक एक म्हशीला चार किलो. आणि हिरव्या चाऱ्यात ऊस आहे, वाडा आहे आणि कडब्याची कुट्टी आहे. हे तिन्ही मिक्स करून म्हशींना देतो.
सकाळी बिहारी किती वाजता उठतात, कसं असतं बिहाऱ्यांचं काम?
सकाळी बिहारी उठतात दोनला, दोनला उठून ते कुट्टी बिट्टी टाकून घेतात म्हशींना, शेण ओढून घेणार, मग आंबोण टाकून दूध काढायला सुरुवात करणार तीन वाजता.
कोणत्या कोणत्या जातीच्या म्हशी तिथं?
मुर्रा आहे, जाफरी जाफरा आहे, हे दोन प्रकारचे म्हशी आहे आपल्या इथं.
किती रुपयापासून किती रुपये किमतीच्या म्हशी?
सगळे एक लाखाच्या पुढच्या म्हशी आहे.
किती लिटर दूध देतील इतक्या क्षमतेच्या आहेत?
एक म्हशीचा दूध अठरा लिटरवाली आहे, पंधरा लिटरवाली आहे, बारा लिटरवाली आहे, अशा प्रकारचे आपल्याकडे म्हशी आहे.
या ठिकाणी चारा बारीक केला जातो आणि जनावरांना दिला जातो. हे सरदारजी भोंगा मशीन आहे. या भोंगा मशीनच्या द्वारे बारीक केला जातो चारा आणि मशीनना दिला जातो. पाठीमागे जे दिसतात हे सगळे भैया लोक आहेत. हे कामगार या गोठ्यामध्ये काम करत असतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्यवस्थितरित्या ते या ठिकाणी काम करतात. पहाटे तीन वाजता उठतात, चारा त्याचबरोबर मशीनचे मशीन व्यवस्थितरित्या धुतात. मशीना धुतल्याच्या नंतर त्यांच्या धारा काढतात. धारा काढल्याच्या नंतर मग नंतर त्यांचं एक रुटीन चालू होतं. परत आराम करतात, परत दुपारी तीन वाजता उठतात आणि व्यवस्थितरित्या या गोठ्यामध्ये करता काम करतात. या प्रत्येक गोठ्यावरती सध्याला भैया लोक आहेत. तर माझं म्हणणं इतकंच आहे की आपल्या महाराष्ट्रातल्या कामगारांनाही मी विनंती करू इच्छितो की आपणही गोठ्यावरती व्यवस्थितरित्या काम करावं, जेणेकरून तुम्हालाही व्यवस्थितरित्या रोजगार भेटेल. इतक्या दूरवरनं येऊन हे सगळी लोक या ठिकाणी कामाला असतात, प्रामाणिकपणे ते काम करत असतात. तुम्हीही प्रामाणिकपणे काम केलं की तुम्हा तुमच्याही हाताला व्यवस्थितरित्या काम भेटेल. ही सगळी भैया लोक बघू शकता, दूध व्यवसायामध्ये यांचं खूप मोठं योगदान या गोठ्यावरती आहे मित्रांनो.
म्हैस बीज आजारी पडली तर आपण स्वच्छतेला धुवून डॉक्टरला बोलवून औषध बिषध करून घेतो. बाकी ते शेणाबिनाचं तर तिथं केलेलं आहे नियोजन, तिथं आपला शेण जातो, गाड्याने भैया लोक शेण फेकतात.
काय करतात त्या शेणाचं?
शेण आपण विकून टाकतो शेतकऱ्यांना.
काय भाव?
अ, सात हजार रुपये ट्रॉली. अभी सरकी का लेयर डाल दिया है, उसके ऊपर पाव बटर का लेयर, गोली पेंट का लेयर, तेल का एक डब्बा पूरा गिर गया है. उसके बाद में सरसों पेंट का सरसों पेंट डालने की है, वो डाल रहा है. इससे यह आधा पोता डालते हैं एक टाइम में, इससे भैंस के अंदर चमक आती है.
हे लेअर कशा प्रकारचे लावलेले आहेत आणि व्यवस्थितरित्या या हौदामध्ये, या टाकीमध्ये अ, हे खाद्य मिक्स केलं जातं. मिक्स कर खाद्य मिक्स करण्याचं काम आत्ता सध्याला चालू आहे. तुम्ही हे खाद्य मिक्स करताना बघू शकताय, किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खाद्य मिक्स करण्याचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकताय, ते खाद्य मिक्स करत आहेत. लेअर बाय लेअरचं जे खाद्य आहे ते खाद्य ते मिक्स करत आहेत. पूर्णपणे हा परिसर बघू शकता. या गोठ्यामध्ये जवळपास अडीचशे म्हशी त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि पन्नास गायी आहेत. अ, हा गोठा गोठ्यात प्रत्येक एक एक सेक्शन केले, त्या सेक्शनमध्ये सगळ्या म्हशी आहेत आणि त्याचबरोबर अ, इथंही त्यांनी अ, म्हशी आणि गायी ठेवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, हा सगळा गोठ्याचा परिसर कशा प्रकारचा आहे. याच गोठ्यामध्ये ते अ, खाद्य आंबवलं जातं, अ, म्हशींना दिलं जातं. त्याचबरोबर म्हशींची व्यवस्थितरित्या काळजी घेतली जाते, त्यांना वेळेवर धुतलं जातं. आता तिकडं धुण्याचं काम चालू आहे आणि तीन वाजता, दुपारी तीन वाजता आणि सकाळी तीन वाजता अशा धारा काढल्या जातात आणि इथूनच दोन हजार लिटर दूध जवळपास अ, बाहेर डेअरीला जातं.